नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला मी घरगुती केक दाखवणार आहे. तर घरच्या घरी आपल्याला सोप्यात सोपा असा केक बनवता येतो. यासाठी मी ओरिओ बिस्किटचा छोटा पॅकेट घेतलेला आहे 10 रुपयाचा आणि क्रीम आणि बिस्किट दोन्ही घेतलेला आहे. जर का तुम्हाला डार्क कलर पाहिजे असेल तर क्रीम काढून टाकायचे, फक्त बिस्किट घ्यायचे. त्याच्यामध्ये 2 चमचे फक्त दूध घालायचे आणि अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता त्यानंतर मी इथे बाउलमध्ये 1 चमचा बटर घेतलेला आहे, तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. 2 ते 2.5 चमचे पिठी साखर घेतलेली आहे, तुम्हाला किती गोड पाहिजे असेल त्याप्रमाणे घ्यायचं आहे. त्यानंतर परत इथे मी थोडंसं दूध घातलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण बनवलेली बिस्किटची पेस्ट जी आहे तीसुद्धा मिक्स करायची आहे. मिक्स केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता 1 वाटी मैदा घेत आहोत. तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, त्याच्याने सुद्धा छान असं केक तयार होतो. आता हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध घालून फेटून घ्यायचं आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता इथे मी पातेले ठेवलेलं आहे आणि 10 मिनिटासाठी प्रीहीट करण्यासाठी झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत केकसाठी छोटं पातेलं घेतलेलं आहे, तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर थोडासा मैदा घातलेला आहे. शेवटच्या स्टेपला मी इथे अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि तीसुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता छोट्या पातेल्यामध्ये हे सगळं बॅटर व्यवस्थित घालायचं आहे. छान असा घरच्या घरी तुम्ही केक करून मुलांना देऊ शकता. वरती मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, तुम्ही टुटी फ्रुटी किंवा काही नाही घातले तरीसुद्धा हा केक छान लागतो. तर आता इथे 10 मिनिटानंतर बघा गरम झालेला आहे पातेला, त्याच्यामध्ये बॅटर जो आहे तो मी आता पातेल्यामध्ये ठेवलेला आहे आणि 40 ते 45 मिनिटं हा हीटवर शिजवायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 45 मिनिटं आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. 45 मिनिटानंतर थंड झाल्यानंतर हा केक काढून घ्यायचा आहे. पहिल्यांदा शिजला की नाही व्यवस्थित बघायचं आहे, चेक करायचं आहे. हा आता पूर्ण छान असा केक तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर काढून घ्यायचा आहे आणि पातेल्यामध्ये पण काढून घ्यायचा आहे.
थंड झाल्यानंतर हा केक छान व्यवस्थित निघतो, काही त्याला करायची गरज लागत नाही आणि सुंदर असा केक आपला तयार झालेला आहे. झटपट होणारा हा केक आहे. आता ह्याच्यावरती जसं डेकोरेशन करायचं असेल तसं करू शकतो. मी थोडीशी जे बिस्किटची क्रीम असते ती इथे लावलेली आहे आणि 4 असे ओरिओचे बिस्किट लावलेले आहे. कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारा हा असा केक आहे. क्रिसमसला किंवा बर्थडे पार्टी किंवा न्यू इयरला तुम्ही हा नक्की ट्राय करा. लहान मुलांना तर खूप आवडेल आणि झटपट होणारा आहे. जास्त त्याच्यामध्ये आपल्याला सामानही लागत नाही. तर असा हा केक तुम्ही नक्की करून बघा. जर का रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आता नवीन एपिसोडमध्ये नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.